कैलसवासी बबीताई सूरजमलजी लुंकड यांच्या स्मरणार्थ मंगलशाह यांच्या प्रबोधक व सामाजिक कार्यास समाजभूषण पुरस्कार प्रदान सूरज फाउंडेशनचे संस्थापक प्रवीण लुंकड यांच्या मातोश्री कैलसवासी बबीताई सूरजमलजी लुंकड यांच्या पुण्यतिथी नित्यथ दिला जाणारा समाजभूषण पुरस्कार पालवी संस्थेच्या संस्थापिका मंगलशहा यांना प्रदान करण्यात आला पुरस्कार वितरण समारंभ ललित कला अकॅडमी सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्ण इथे संपन्न झाला कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते कलेशिता लुंकट यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप्रचलन करून करण्यात आले कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सुरेश फाउंडेशनचे संचालक प्रवीण लुंकट यांनी केले कार्यक्रमादरम्यान पालवी प्रकल्प चित्रपित तसेच पालवी संस्थेतील विद्यार्थ्यांकडून भारत सीमेवरील सैनिकांच्या संघर्षाच्या मृत सादर करण्यात आला मंगल शाह यांनी आपल्या मनोगतातून पालवी संस्थेचा परिचय करून देत एचआय सह जगणारी बालके व महिला आमच्या संस्थेत स्वाभिमानाने व आनंदमय जीवन व्यतीत करत आहेत त्यामुळे आमच्या पालवी संस्थेत भेट देणाऱ्या व्यक्तीस जगण्याची एक नवी उभारी नक्कीच मिळेल यासाठी आपण एक वेळा आमच्या संस्थेस भेट द्यावी अशी त्यांनी आशा व्यक्त केली समाजभूषण पुरस्कारात देण्यात येणाऱ्या सन्मानपत्राचे वाचन नऊकृष्णवाली स्कूल मराठी माध्यमचे मुख्याध्यापक आदिग्यराव पवार यांनी केले पुरस्काराचे स्वरूप रोख रक्कम पंच हजार रुपये सन्मानपत्र मानचिन्ह असे होते यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवम प्रतिष्ठान घारेवाडीचे संस्थापक डॉक्टर इंद्रजित देशमुख यांची विशेष उपस्थिती होती त्यांनी आईची महती सांगत असताना आईचे व्यक्तिमत्व व आपल्या मनातील आईचे स्थान कसे असावे हे अनेक उदाहरणातून स्पष्ट केले कार्यक्रमाचे आभार इंग्रजी माध्यमाचे उपप्राचार्य प्रशांत चव्हाण यांनी मांडले या कार्यक्रमात संस्थेचे चेअरमन यशवंत तोरो संस्थेचे सचिव इंजी कामत संस्थेच्या डायरेक्टर सौ संगीता पागणीस उठणावलीचे क्लबचे सदस्य श्री वसंत कुमार मिरजकर शिवसेना जिल्हा संघटक बजरंग पाटील रजपूत स्कूलचे संस्थापक रजपूत सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर व संस्थेचे सर्व पदाधिकारी तसेच सर्व शिक्षक व शिक्षेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते